नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत मस्त असे उपवासाचे खुसखुशीत असे साबुदाणा बटाटा पापड कसे बनवायचे. एकदम सोपी रेसिपी आहे, फटाफट हे पापड तयार होतात, कुठलंही टेन्शन न घेता झटपट आपण हे बनवू शकतो. अगदी सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, उन्हात जायची गरज नाही, हे तुम्ही घरात देखील वाळवू शकता. तर रेसिपी कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. अगदी खुसखुशीत असे हे पापड तयार होतात, लहानांसोबत मोठ्यांनाही प्रचंड आवडतील. उपवासालाच काय एरवी तुम्ही हे खाऊ शकता. एकदा बनवून वर्षभर अगदी छान जसेच्या तसे राहतात, मस्त फुलले जातात. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाणा बटाटा पापड बनवण्यासाठी सगळ्यात आधी साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथं मी चारशे ग्राम साबुदाणा कढईमध्ये घेतला आहे आणि एकसारखा हलवत मीडियम फ्लेमवर हा साबुदाणा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. याचा रंग बदलला नाही पाहिजे, परंतु तो व्यवस्थित असा कुरकुरीत झाला पाहिजे असा आपल्याला साबुदाणा इथं भाजायचा आहे. मीडियम फ्लेमवर एकसारखं हलवत राहायचं म्हणजे साबुदाणा छान कुरकुरीत असा होतो. तर हा साबुदाणा भाजण्यासाठी मला पंधरा मिनिटं इतका वेळ लागलेला आहे. तर बघा साबुदाणा चांगला भाजला आहे, छान कुरकुरीत झाला आहे, त्याचबरोबर याचा रंगही बदललेला नाहीये. साबुदाणा भाजून झालाय. आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि याला संपूर्ण थंड करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, साबुदाणा संपूर्ण थंड झाल्यावरच याचं आपल्याला पीठ बनवायचं आहे, त्यामुळे तो संपूर्ण थंड होऊ द्यायचा. साबुदाणा थंड झालाय, आता थोडा थोडा आपल्याला हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घ्यायचा आहे. वाटल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ व्यवस्थित चाळणीने चाळून घ्यायचं आहे. चांगला कुरकुरीत आणि थंड झाला असेल तर व्यवस्थित असं साबुदाण्याचं पीठ तयार होतं. तर इथं अगदी छान असं साबुदाण्याचं पीठ बनवून तयार आहे. थोडंसं रवाळ टेक्स्चर आलेलं आहे याला. पीठ बनवून झालंय. इकडं मी एक किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत, व्यवस्थित सालं काढून काढून घेतली आहेत. बटाटे थंड झालेले आहेत. आता हे बटाटे आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहेत. तर इथं मी अशा पद्धतीनं पुरण वाटण्यासाठी किंवा पुरण गाळण्यासाठी आपण जी चाळणी वापरतो त्या चाळणीने हे बटाटे व्यवस्थित अशा पद्धतीनं गाळून घेणार आहे किंवा स्मॅश करून घेणार आहे, जेणेकरून याच्या कुठेही गुठळ्या वगैरे राहायला नकोत आणि आपले पापड छान एकसारखे तयार होतील. तर अशा पद्धतीनं सगळा बटाटा मी या पुरण गाळण्याच्या चाळणीतून गाळून घेतेय. पेला किंवा वाटीच्या साहाय्याने फटाफट असं गाळून घ्यायचं म्हणजे पटकन बटाटा स्मॅश होतो. स्मॅश करून घेतलेला सगळा बटाटा आपल्याला या साबुदाण्याच्या पिठात घालून घ्यायचा आहे.
आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे घालायचं आहे लाल तिखट आणि मीठ. लाल तिखटाऐवजी तुम्ही इथं हिरवी मिरची देखील घालू शकता. खूप जास्त प्रमाणात लाल तिखट किंवा हिरवी मिरची घालायची नाही, नाहीतर काय होतं की पापड खाताना ठसका लागतो. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि आता हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. मी हे जे तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे त्या प्रमाणात हे पीठ अगदी व्यवस्थित असं मळून होतं. यामध्ये बिलकुल पाणी वगैरे घालण्याची आवश्यकता नाही. बटाट्याला मॉइश्चर असतं, त्यामध्येच आपल्याला हे पीठ चांगलं भिजवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं छान एकजीव असं हे पीठ मी मळून घेणार आहे. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी जिरेपूड किंवा जिरं देखील घालू शकता. आमच्याकडे उपवासासाठी जिरं खाल्लं जात नाही, त्यामुळे मी ते घातलेलं नाहीये. तर इथं बघा अशा पद्धतीनं हे पीठ मी चांगलं मळून मळून घेतेय. आपण चपातीला ज्या पद्धतीनं कणिक भिजवतो तशीच किंवा तशाच कन्सिस्टन्सीचं हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. तर इथं व्यवस्थित असं पीठ चांगलं मळून मळून घ्यायचं, जेणेकरून यामध्ये कुठेही घुटळ्या वगैरे राहता कामा नये. पीठ चांगलं मळून झालंय. आता यावरती झाकण ठेवून एक पंधरा मिनिटासाठी हे आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे छान असं पीठ फुलून येईल. तर इथं बघा पंधरा वीस मिनिटं आपलं पीठ चांगलं भिजलंय आणि आता लगेचच आपल्याला याचे पापड बनवायला घ्यायचे आहेत. अगदी छान सॉफ्ट असं झालेलं आहे. तर पापड बनवण्यासाठी इथं मी एक प्लास्टिकचा कागद अंथरलेला आहे. आता आपण हे पापड बनवून या प्लास्टिकवरच सुकत ठेवणार आहोत. पोळपाटावर इथं मी एक प्लास्टिकचा कागद ठेवलाय. चौकोनी आकाराचा एक प्लास्टिक पेपरचा तुकडा कट करून घेतलाय. यावरती आपल्याला पापड बनवायचे आहेत. तर या पिठामधला साधारणपणे पुरीला जेवढ्या आपण पीठ घेतो तेवढं इथं मी हे पीठ घेतलंय. हातावरती चांगलं एकसारखं करून घ्यायचा, याचा व्यवस्थित गोळा बनवायचा अशा पद्धतीनं. आणि हा गोळा आपल्याला या प्लास्टिकच्या कागदावरती ठेवायचा आहे. वरून दुसरं एक प्लास्टिक शीट घालायचं आहे. थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि लाटण्याने लाटून आपल्याला हवा तेवढा पापड बनवायचा आहे. अगदी हाताने जरी थापला तरी हा व्यवस्थित गोलाकार आणि पातळ असा पापड बनवून तयार होतो. तर इथं बघा अगदी दोन तीन लाटणी फिरवलीच की आपला हा पापड इथं बनवून तयार होतो. तुम्हाला हवा तितका जाड पातळ तुम्ही बनवू शकता. मी थोडेसे जाड ठेवणार आहे. तर अशा पद्धतीनं मस्त असा पापड आपल्याला लाटून घ्यायचा आहे. अगदी पंधरा ते वीस सेकंदातच हा पापड लाटून होतो. पापड व्यवस्थित लाटून झाला आहे. याच्या वरची प्लास्टिक शीट काढूया आणि खालची जी प्लास्टिक शीट आहे ती उचलून आपल्याला या प्लास्टिक जे आपण अंथरलेलं आहे त्याच्यावरती ठेवायचं आहे अशा पद्धतीनं.
आणि याच पद्धतीनं आपल्याला सगळे पापड फटाफट बनवून घ्यायचे आहेत. अजून एक दुसरी पद्धत दाखवते. अशा पद्धतीनं खालून आणि वरून प्लास्टिक शीट घालायची, मध्ये पिठाचा गोळा ठेवायचा आणि फक्त एका प्लेटने किंवा डिशने अशा पद्धतीनं प्रेस करून घ्यायचं. अलगद असा आपल्याला छान गोलाकार पापड बनवून तयार होतो. फार काही वेळ लागत नाही. तर इथं बघा मस्त असा पापड बनवून झालाय. तर तुम्ही लाटण्याने किंवा अशा पद्धतीनं प्लेटनं कसे प्लेटनं किंवा डिशने कसेही पापड बनवू शकता, पटकन तयार होतात. आता याच पद्धतीनं मी फटाफट सगळे पापड बनवून घेतेय. त्याचबरोबर मी हे घरातच करत आहे, उन्हात वगैरे बिलकुल गेलेले नाहीये. घरात छान फॅन लावलाय आणि फॅन खाली बसून हे सगळे पापड मी बनवत आहे. उन्हात जायची गरज नाही, घरातही हे पापड अगदी छान वाळतात. तर इथं बघा अशा पद्धतीनं मस्त असे माझे सगळे पापड बनवून तयार झालेले आहेत, छान एकसारखे झालेत. तर मी जे प्रमाण सांगितलेलं आहे त्या प्रमाणात माझे जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर पापड बनवून तयार आहेत. आता हे दिवसभर मी असेच घरात फॅन खाली सुकवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी थोडा वेळ मी हे उन्हात सुकवणार आहे. दुसऱ्या दिवशी उन्हात जाण्याची काही गरज नाही, घरात देखील सुकू शकतात, फक्त एखादा दिवस जास्त सुकवावा लागेल इतकंच. तर इथं बघा मस्त असे आपले सगळे पापड बनवून तयार झालेले आहेत, चांगले वाळलेले देखील आहेत. दोन दिवस चांगले सुकवले, एक दिवस घरीच आणि एक दिवस उन्हात सुकवलेले आहेत. आता आपण ते फ्राय करून बघणार आहोत. तर गॅसवर कढईमध्ये तेल चांगलं गरम झालंय. तर बघा लगेचच मस्त असा आपला पापड हा फुलून येतो, छान पांढरे शुभ्र झालेले आहेत. तर या पद्धतीनं हे पापड तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. अगदी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे, उपवासासाठी मधल्या वेळेत खाण्यासाठी अगदी परफेक्ट अशी रेसिपी आहे. तर नक्की बनवा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली आहे तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.